केंद्रीय लोकसेवा आयोगाला मी दोन दिवसांपूर्वी पत्र पाठवलं होतं की अंजना कृष्णा ह्या ज्या महिला पदाधिकारी आहेत आय पी एस त्यांच्या कागदपत्रांची आणि त्यांच्या निवड प्रक्रियेची एकंदरीत चौकशी व्हावी आणि हे पत्र मी स्वतः ट्विट केलं होतं आणि ते पत्र ट्विट केल्यानंतर अप्रत्यक्षरित्या माझ्या पक्षावर आणि आदरणीय अजितदादांवर अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीने तोंडफोड घेण्याचा प्रयत्न केला वेगवेगळ्या पद्धतीनं शब्दांकन केलं वार्तांकन केलं आजच्या पेपरच्या के पण तशा आल्या आणि त्यानंतर मला ते उमगलं की आपण ट्विट केलं ही आपली वैयक्तिक भूमिका आहे त्याच्यामुळे मी ट्विट करताना मी वैयक्तिक भूमिका माझी मांडली ती माझी अर्थात वैयक्तिक भूमिका होती त्याचा पक्षाशी धुरान्वयी काही संबंध नव्हता आणि महिला पदाधिकाऱ्यांचा सन्मान करणारे आमचे नेते के आदरणीय ने ने केलेल्या आहेत प्रशासकीय अधिकाऱ्यांचा ते सन्मान नेहमी करतात शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचासुद्धा ते सन्मान करतात पण शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेत असताना अशा प्रकारे एखादी अधिकारी उर्मटपणे वागली असेल तर त्यांना उत्तर देणं हे माझं कार्यकर्ता म्हणून एक जबाबदारी पण होती आणि शेवटी एक विषय होता की त्यांना कागदपत्र महाराष्ट्र आपल्या केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे जर मी मागणी केली असेल तर तो माझा संविधानिक अधिकार आहे राज्य लोकसेवा आयोगाकडे पण आहे आणि केंद्रीय लोकसेवा आयोगाकडे पण आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या म्हणून मी माझं पत्र ट्विट केलं होतं पण नंतर ते लक्षात आलं की आपल्या पक्षावर एलिगेशन्स होतात म्हणून मी ते विड्रॉल केलं म्हणजे पत्र ट्विट डिलीट केलं आणि ट्विट डिलीट केल्यानंतर जर कोणाला काही वाईट वाटतं असेल तर त्याबद्दल दुर्गुरी व्यक्त केली पण अर्थात हे माझं वैयक्तिक मत होतं पक्षाचा त्याच्याशी काही संबंध नव्हता